मोठी बातमी राजकीय वर्तुळातून. मंत्री पंकजा मुंडे अगदी थोड्याच वेळात पोहोचणार आहे. बीडमध्ये हेलिकॉप्टरद्वारे त्यांचं आगमन होणार आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला पंकजा मुंडे या उपस्थित राहणार आहे. तर जिल्हा नियोजन समितीची बीडमध्ये आज बैठक पार पडते. यासाठी उपमुख्यमंत्री Ajit Pawar देखील बीडमध्ये दाखल झाले. अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडणार आहे आणि यासाठी अगदी थोड्याच वेळात मंत्री पंकजा मुंडे देखील या ठिकाणी दाखल होणार असल्याची माहिती सध्या समोर येते. तर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला पंकजा मुंडे त्याचबरोबर धनंजय मुंडे हे उपस्थित राहणार आहे. तर आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे बीड जिल्हा दौऱ्यावर आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी पालकमंत्री Ajit Pawar हे बीडमध्ये दाखल झाले. त्यांच्या स्वागतासाठी धनंजय मुंडे हे स्वतः दाखल झाले होते आणि आता जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला थोडाच वेळात सुरुवात होईल आणि या पार्श्वभूमीवर पंकजा मुंडे या दाखल होणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, थोडाच वेळात पंकजा मुंडे बीडमध्ये दाखल होणार आहे, काय अधिक अपडेट?
नक्की जर पाहिलं गेलं तर Ajit Pawar जे आहे ते बीडमध्ये दाखल झालेले आहे. मात्र यापूर्वीच आता पंकजा मुंडे जे आहे त्या छत्रपती संभाजीनगर येथे देखील मुक्कामी होते आणि त्या ठिकाणाहून ते आता हेलिकॉप्टरद्वारे जे आहे ते आता बीडला दाखल होणार आहे. Ajit Pawar यांचं डीपीसीची बैठक आहे, या बैठकीसाठी पंकजा मुंडे उपस्थित असणार आहे आणि या डीपीसीची बैठकीमध्ये जे आहे पूर्वसंध्येला आता शासनाकडून नियोजन समिती नामनिर्देशक सदस्य नियुक्ती जी आहे ती करण्यात आलेली आहे. यामध्ये बीडमधून आता गेवराईचे आमदार आमदार विजय पंडित आणि केजच्या आमदार नमिता मुंदडा यांची नियुक्ती करण्यात आलेली. मात्र यावेळी जर पाहिलं गेलं सुरेश धस आणि प्रकाश सोळंके यांना यामधून डावलल्याची चर्चा जी आहे ती सुरू आहे. मात्र आता पंकजा मुंडे जे आहे त्या थोड्याच वेळामध्ये आता बीडमध्ये दाखल होणार आहे, अजित पवारांची भेट घेणार आहे. रात्री रात्री पाहिलं गेलं तर पंकजा मुंडे आणि Ajit Pawar जे आहेत ते दोघे छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळावरती सोबत दाखल झाले होते आणि त्या ठिकाणाहून दोघेही जे आहेत ते छत्रपती संभाजीनगरमध्ये मुक्कामी होते आणि त्या नंतर आता Ajit Pawar हे सकाळी जे आहे ते बीडमध्ये दाखल झाले, तर आता पंकजा मुंडे देखील थोड्या वेळामध्ये बीडमध्ये दाखल होणार आहे.
नक्कीच, त्यामुळे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी आता पंकजा मुंडे थोडाच वेळात दाखल होतील. विजय, आपण आपल्यासोबत असे जोडलेले राहा, आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून माहिती हवी आहे.